बस का?
ठीक आहे, उसळ वाढल्या की.
सगळ्यांना घेतलंय, सगळ्यांना.
इथलं ही मांडलेली पसारा.
दात पडला टियाचा, दात पडला. पडला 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 रे.
टियाच्या बड्डेसाठी सगळेच जण तर आले आहेत आणि सकाळी सकाळी इथं आमचा नाश्ता चालू आहे. तर नाश्त्यासाठी पालक पुरी, चटणी, हरभरा उसळ असं काही बनवलं होतं.
ते काय करते तू? काय करते तू? हा, नको तिला तेलकट, खोकला लागला आधी. ब्रश नाही केला ना टिया तू?
तिला कॅडबरी आणायची आता. चल.
चॉकलेट.
कॅडबरी.
चॉकलेट.
फिनिश करते का पटपट? बर बर. तुझा हॅपी बर्थडे आहे का आज? कोणाचा आहे? कोण आहे टिया?
प्रिशाचा आहे, टियाचा नाही, प्रिशाचा.
कोण आहे प्रिशा? कुठे आहे? कुठे आहे प्रिशा?
टियाकडे गेली.
कुठे गेली प्रिशा?
टियाकडे.
कुठे गेली प्रिशा सांग ना.
टियाकडे गेली.
खा पटपट पटपट खा.
कॅडबरी आणायची.
सकाळीच छान असा नाश्ता करून नंतर मग दुपारी थोडंसं डेकोरेशनला सुरुवात केली, कारण डेकोरेशन बऱ्यापैकी करायचं होतं आणि तुम्हालाही पुढे दिसेल की कसं आणि काय काय केलेलं आहे. तर मम्मी तिकडे स्वयंपाकाची सुद्धा दुपारच्या तयारी करत आहे. सकाळी नाश्त्यामध्ये तर तुम्ही पाहिलेच की काय काय खायला होतं, त्यासोबत मी गाजर वगैरे पण खिसून घेतले, गाजराचा हलवा बनवला आणि टियाची आता आंघोळ पण झाली होती. तिला दुसरे कपडे घाल म्हटलं पण ती काही कपडे घालायला तयार नव्हती. मग रडवल्याचं कशाला, कारण तिचा आज बड्डे आहे, रोज तर रडतच असते की काही ना काही पाहिजे किंवा नको म्हणून असं चालू असतं, म्हणून आज तिला जास्त काही फोर्स नाही केला. आणि अशा पद्धतीने इथे मी आणि आमचे पप्पा म्हणजे माझे सासरे आम्ही दोघं मिळून इथे तयारी करत आहोत. नंतर दुसरे जण पण ॲड होतील, तुम्हाला पुढे दिसेलच, कारण आता सध्या प्रत्येकजण काही ना काही काम करत होतं. तर त्यांना मग बसल्या बसल्या म्हटलं की दुसरं काही करण्यापेक्षा बलून फुगवून द्या, कारण भरपूर बलून लागतात. आणि हे जे डेकोरेशन आहे तर हे आम्ही घरीच करणार आहे, त्यामुळे घरी करण्यासाठी भरपूर जण लागतात सुद्धा. तर आम्ही दोघं जण सध्या तरी तयारी करत आहोत, कारण एक एक जर मी एकटीच बलून फुगवत बसले तर भरपूर वेळ जाणार आणि सगळाच दिवस जातो. पण आता ही दुपारी तयारी करायला आम्ही सुरुवात केली आहे आणि आता बघूया कसं काय काय होतंय. तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू पहा, तुम्हाला पण कळेल की आम्ही जे केलंय ते कसं झालंय, काय झालंय ते कमेंटमध्ये सुद्धा मला सांगा.
ए टिया.
टिया मार खाती आता मम्मीचा. हां, जेवणामध्ये चपाती, पालक भाजी, वांग्याची भाजी, भात, वरण, सोनपापडी आणि गाजराचा हलवा होता.
देऊ का प्लेट? कुठं बसली टिया? कुठं बसली जेवायला?
अलीकडे जवळजवळ चिटकून बसा एका साईडला कुठेतरी.
हा.
प्रदीपला पण जागा ठेवा.
हा, इकडून सारखा तुम्ही ह्यांना पप्पा टाक इकडं बाजूला घे थोडंसं इकडं.
मग राहू दे, बसा तेवढं बसती. हां.
येते दिले सर चार ग्लास टियाला दे ना, टियाला तिथं बस टिया. हे काय तर नाव नको शिकत बसली जागा.
चला नानू कशी बसा, इथं बसा. हे बघ. कुठला फुगा?
बोलून पुढचं इकडे तू चल.
किती तुला तुला बसायला नाही का राहिलं? हा, दिसायलेत का? अगदी असं. हा, तसे असे वरी पुन्हा करायचे, असे असे करायलेले, पुन्हा असं करायचं. असे माणसं बघायचे इकडचे पुन्हा हे.
सगळे बलून फुगून आर्च बनवून घेतला होता आणि सगळ्यांचे म्हणजे जेंट्स लोकांचे तर जेवणंसुद्धा झाली होती. तर आता इथं मी आणि प्रदीप हा आर्च लावून घेत आहोत. जसं की आपलं मिकी माऊसची थीम आहे त्यानुसारच आम्ही सगळे बलून चूज केले होते की काळा, लाल, पिवळा आणि थोडे थोडे पांढरे.
हा, पण ते आता हे आहे अजून.
हो
आणि गीता ना, गीता खाते पुन्हा काय घेऊन बसत आहे.
हो.
हे खाते तुम्ही करा.
ओली ओली. अगं काय इकडे टाकायला तिकडे पाहिजेत ना त्यांनी.
टाईट झालं का बघ.
बांधायला बांधायला
क्रॉस झाला खाली, लांब लांब.
भांडे पुन्हा घासायला.
टोपत होतो. हा. हो
मी घासते भांडे.
हो.
खालून वर असं झालंय.
पुन्हा वाळू घाल.
हा, जरा हे मधून थोडं वर पाहिजे
इकडं वरचं वाळू घाल का पुन्हा.
अजून वरती पाहिजे
मधलं.
मिशन नदी.
हे असं वर पाहिजे म्हणता.
हा, तसं वर आणखी थोडं, म्हणजे इकडे गीताचा हात खाली आला पाहिजे जरा.
हा, मग ते म्हणाल तसं आता सोड सोड सोड, एक मिनिट थांब, सोड.
हा,
आता बघ.
गीताचा तो सगळ्यात फुगा वर येईल तसा.
टिया.
हा, आणि
तसं फुगा जाऊ दे एका दिवशी
बस का?
गीताचा हात खाली आला पाहिजे.
हा, ठीक आहे, थोडं खाली लावतोय.
थोडं वरी कर.
बरोबर आहे, तूच उतरू नको.
लाईन फक्त नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा, राहू दे, चालू.
ठीक आहे, चालतंय, चालेल चालेल.
खालून बघ फक्त लेफ्ट साईडला.
थोडं खाली वर एवढं काय नाही
मधला भागच थोडा वर पाहिजे.
हे रे हे.
हे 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 इथं करायचं ना मग असं इथं एक लावायचं ना
ते हा ते मधला लाल फुगा वर पाहिजे थोडा. हा, तसा.
आणि त्या ह्याला बी इकडं बांधलं तरी
टिया थांब.
हा, तसं पाहिजे.
ते सगळ्याला पट्ट्या फाडायला तिकडे नेऊन. लई तिला कुठं आली का भांडी?
हा, बरं बरं, जास्त नको.
हा, राहू दे.
चल.
हे इथं लावावं लागेल.
टिया.
तर इथे आमचा आर्च लावून झाला होता आणि त्यामध्ये पण जे काही आहे ते कमी जास्त ॲडजस्टमेंट कसं करायचं ते बघणं चालू होतं. लांबून पाहिल्यानंतर आपल्याला कळतं, जेव्हा जी व्यक्ती तिथं करत असते तर तेवढं ॲक्युरेट कळत नाही. आणि आमच्याकडे त्याला सपोर्टला वगैरे असं काहीच नाही आहे, नॉर्मली टेपनेच मी हे सगळं लावलं होतं. तर अशा प्रकारे आणि खाली पण काही बलून्स फुटलेले आहेत तर त्याचं ते पडलेलं आहे. पलीकडच्या साईडला आमच्या घरच्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या जेवण करत आहेत, त्यांचं त्यांचं आवरून घेत आहेत, कारण हा जो टायमिंग होता तो 3चा आहे. त्यानंतर हा बलूनचा मिकी माऊस तो पण आम्ही आणला होता आणि तो पण आता फुगवून लावायचा आहे. तर अशा प्रकारे आमची बड्डेची सगळी तयारी सुरू आहे. सकाळपासून पूर्ण दिवस म्हणजे कसा गेला ते कळायलासुद्धा नाही. त्यामध्ये आमची टिया बेबी पण खूप मध्ये मध्ये करणार किंवा कुठले जर वस्तू आपण खाली वगैरे ठेवल्या तर त्या घेऊन पळणार, असं तिचं चालू असतं. मग तिला पण पाहणं थोडंसं जरा अवघड जातं, पण सगळे असल्यामुळे थोडं थोडं लक्ष द्यावंच लागतं. आणि असं काही असेल घरी तर वेळ कसा जातो ना खरंच कळत नाही, बऱ्याच वेळेला वेळ कमी पडतो. आता हा फायनली अर्च तर पूर्ण कंप्लीट लावून झाला आहे. आता बाकीचं अजून काय काय करणार आहे ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
काय करती?
काय ते टिया, काय हे सांग ना.
नाजूक स्टॉल आहे, जरा प्रेशर पडले.
सगळा स्वयंपाक बनवून झाल्यानंतर शेवटी मम्मी आणि मावशीने सुद्धा जेवण करून गेले. त्यांना म्हटलं तुम्ही जेवून घ्या, मी नंतर जेवेन.
पकडेला असं.
हो. हो. हात लावून उठ्या पुढे राहू दे, लांब पकड असं. हां पकड, पकड तसं दोघं.
हो.
Thank you.
त्यानंतर हे जे सगळे तुम्हाला प्रॉप्स दिसत असतील तर हे मी स्वतः घरी बनवलेले आहेत. आपल्याकडे जो कुठले पण बॉक्स येतात जे वेस्ट असतात तर त्यापासूनच मी हे बनवलेलं आहे. आणि या सगळ्या पुठ्ठ्यांवरती असा शेप कट करून घेऊन त्यानंतर कलर पेपर यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या घरी जर काही डेकोरेशन करायचं असेल तर असा वापर करू शकता.
ते केकवर ठेवायचे. ठेव ठेव ठेव. ऐकू येत नाही का तुला?
टिया, टिया.
ऐकत नाही का तू? हो तसं.
काय टिया, हे बघ, मी तुला यायचं का माझ्यासोबत? जाऊ का मी? आली का? चल गं, आपण जाऊ बाहेर आता, तिला न्यायचं नाही. जाऊ का मी? एकदा तू भात खायचा का नको तुला? तर बघ इकडे.
टिया
इकडे तुला थोडंसं खाऊ घालते.
भात खाणं तिथं फुटेल बोलून इकडे या.
तर आता हे सगळे सेलो टेप जो असतो आपला नॉर्मली त्यानेच मी लावणार आहे, जेणेकरून ते काढायला सोपं होतं. जर डबल टेप लावला तर जी वॉल असते त्याचे जे वरचे पापुद्रे असतात तर ते पण निघून येतात, त्यामुळे सेलो टेपने सुद्धा हे राहिलेले आहेत.
काय नाही, ते सरळ लागले का रिमोट म्हणून? अजून बघ ना. हा, पुन्हा पुन्हा घेऊन जायचं.
की अंगठाला परत लावू मागून.
पुन्हा पुन्हा न्यायचंय.
नाही राहायचं वाटायला.
हा हा, अजून दुसरं कुणाला न्यायचंय?
सरक.
कुणाला? डॅडीला न्यायचं? बरं, तिला न्यायचं का नाही आयुषला? दोघीला आपल्या.
तर अशा प्रकारे एक एक लावून पाहत होते की कुठे कसं लावायचं आणि कसं दिसेल. जागेची जशी काही ॲडजस्टमेंट आहे त्यानुसार या सगळ्या गोष्टी करत होतो, कारण या गोष्टीचा आपल्याला आधी काही जास्त एक्सपिरियन्स नसतो, त्यावेळेलाच आपल्याला ऑन the spot सर्व काही असं थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. तर अशा प्रकारे मी इथं हे लावलेलं आहे. आणि सगळेच जण म्हणत होते की जो बलून फॉईल बलूनचा जो मिकी माऊस आणला आहे त्यापेक्षा तू जो घरी बनवला आहे तो खूप जास्त छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसत होता. सगळ्यांचं तर म्हणणं असं आलं आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मलासुद्धा तसं वाटलं की नंतर तुम्हाला आता कळेलच फोटो व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्ही पाहाल. तर अशा पद्धतीने आमची ही मिकी माऊसची थीम बऱ्यापैकी कंप्लीट झालेली आहे. आणि हा फायनल लुक आहे, तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आम्ही तयार झालो आणि सगळ्या जणींना आम्हाला काही व्हिडिओज पण काढायचे होते, तर थोडेसे असे व्हिडिओ शूट करून घेतले. आणि आता मिकी माऊसच्या थीमचा फायनल लुक कसा आहे तो तुम्हाला पाहायला मिळेलच. तर हे पूर्ण आमची दिवसाची मेहनत आहे म्हटलं तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे आता बघा हा आहे आपला मिकी माऊस थीमचा फायनल लुक. केक साईजसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
त्यासाठी.
त्यासाठी तुम्ही चॅनलसोबत कनेक्ट राहा. हा व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.